नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीस जून वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे शहात्तर, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे चाळीस, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक पंचवीसशे तेहतीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे बेचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर तीनशे चाळीस, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पस्तीस रुपये कॅरेट. मुंबई आवक चौतीसशे अडतीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. सोलापूर आवक चारशे सोळा, किमान दर चाळीस, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक पाचशे पन्नास, किमान दर शंभर, कमाल दर चारशे पन्नास, सर्वसाधारण दर दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. धन्यवाद.